नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, marathi naukri YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये पहा पोलीस भरती 2023 मध्ये विचारलेले महत्त्वाचे प्रश्न या व्हिडिओमध्ये घेत आहोत आणि या व्हिडिओमध्ये पहा आपण टोटल 25 प्रश्न या व्हिडिओमध्ये असणार आहेत. आणि हे जे प्रश्न आहेत हे पोलीस भरती 2024 साठी जी इम्पॉर्टंट असणारे प्रश्नपत्रिका आहेत त्यासाठी हे रिव्हिजन म्हणून प्रश्न आपण घेत आहोत, कारण जे पाठीमागचे म्हणजे प्रिव्हियस क्वेश्चन पेपरमधील जे काही प्रश्न असतात ना मित्रांनो, हे थोडेसे महत्त्वाचे प्रश्न असतात आणि पोलीस भरती असा पॅटर्न आहे की त्यामध्ये वारंवार आपल्याला प्रश्न काही काही जे आहेत ते विचारले गेलेले आहेत. म्हणूनच आपल्याला या व्हिडिओची PDF जर डाउनलोड करायची असेल तर पहा marathi naukri या नावाने आपलं एक टेलिग्राम चॅनल आहे, सोबतच WhatsApp चॅनल देखील आहे. त्या दोघांच्याही लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, त्या ठिकाणी जाऊन आपण त्यालाही जॉईन करा, म्हणजे त्या ठिकाणी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओची PDF जी आहे ही फ्रीमध्ये उपलब्ध करून दिलेली आहे. सोबतच मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असाल तर लगेच आपल्या marathi naukri या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला डेली नवनवीन व्हिडिओ याच चॅनलवरती पाहायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा आपला प्रश्न पहिला आहे, बीड जिल्ह्यातील कोणते गाव पूर्वी मोमिनाबाद या नावाने ओळखले जात होते? प्रश्नाचं जर उत्तर येत असेल तर 3 ते 5 सेकंदामध्ये आपण प्रश्नाचं उत्तर कमेंट करून देत राहायचं आहे, म्हणजे एक प्रकारे आपलं रिव्हिजन याच ठिकाणी होऊन जाईल. तर पहा बीडमधील मोमिनाबाद हे जे नाव आहे हे पूर्वी कोणत्या गावाला होतं किंवा कोणत्या शहराला होतं, तर ते आहे पहा पर्याय क्रमांक 4, तर अंबेजोगाई याच शहराला पूर्वी मोमिनाबाद या नावानं ओळखलं जात होतं. आणि बीडवरती जर झालं तर बीड शहराचं जुनं नाव लक्षात ठेवा चंपावती नगर असं होतं. अंबाजोगाई या शहराला पूर्वी मोमिनाबाद या नावाने ओळखलं जात होतं. आणि मित्रांनो, जो बीड जिल्हा आहे तर त्याविषयी आपल्याला पूर्ण माहिती पाहिजे असेल तर त्यावर देखील आपण एक व्हिडिओ घेतलेला आहे, त्याचीही लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तो देखील व्हिडिओ पाहून घ्यायचा आहे. पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 2 आहे, अद्री या शब्दाला समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता होईल? पहा अद्री या शब्दाचा समानार्थी शब्द, हा प्रश्न आपल्याला 2023च्या भरतीसाठी 3 वेळा विचारण्यात आलेला आहे पहा वेगवेगळ्या जिल्ह्यांसाठी. तर अद्री याला समानार्थी शब्द काय होतो? पर्याय क्रमांक 4, तर पर्वत हा जो आहे त्याला समानार्थी शब्द होतो. मित्रांनो पहा अद्रीला समानार्थी शब्द पर्वत, अचल, जग, तुंग आणि भूधर. सोबतच पहा पृथ्वी हा जो शब्द आहे याला समानार्थी शब्द धरणी, अवनी, मही, क्षया, धरा. आणि शहर या शब्दाला समानार्थी शब्द नगर, पुरी, पलन, पल्ली, पट्टण, लक्षात ठेवायचं आहे. आणि असेच आपल्याला 200 पेक्षा जास्त जर आपल्याला समानार्थी आणि विरुद्धार्थी शब्द पाहायचे असतील तर त्याच्याही लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, कारण ते जे समानार्थी शब्द आणि विरुद्धार्थी शब्द असणार आहेत तेच फक्त पोलीस भरतीमध्ये आतापर्यंत विचारण्यात आलेले आहेत. पर्याय क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक 3 आहे, द्वीपकल्प या शब्दाचा अर्थ असलेल्या खालील योग्य पर्याय निवडायचा आहे. पहा, सरळ सरळ शब्द आहे द्वीपकल्प, याचा अर्थ काय होतो? कमेंट करून मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर लवकर द्यायचं आहे, कारण हा प्रश्न थोडासा इम्पॉर्टंट आहे. पहा, द्वीपकल्प म्हणजे काय, तर द्वीपकल्प म्हणजे काय, तर ज्याच्या तीनही बाजूंनी पाणी आहे असा प्रदेश त्याला म्हटलं जातं पहा द्वीपकल्प. ऑप्शन क्रमांक 1 आपलं योग्य उत्तर होईल. याच्यावर महत्त्वाचा पॉईंट म्हणजे पहा, द्वीपकल्प म्हणजे काय, तर ज्याच्या तीनही बाजूंना पाणी आहे त्याला म्हटलं जातं द्वीपकल्प. आणि बेट म्हणजे काय, तर जमिनीचा असा भाग ज्याच्या चारही दिशा पाण्याने वेढलेल्या आहेत. म्हणजे काय असतं पहा, हा जर समुद्र असला आणि मध्यभागी जर एखादी जमिनीचा जागा असली तर ते झालं बेट. पण द्वीपकल्प म्हणजे काय, तर ज्याच्या तीनही बाजूंना पाणी असतं आणि एका बाजूला जमीन असते त्याला म्हटलं जातं पहा द्वीपकल्प. पर्याय क्रमांक 1 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 4 आहे, निळा लिटमस अम्लारी धर्मी द्रावणात बुडवला असता त्याच्या रंगामध्ये कोणता फरक पडेल? हा जो प्रश्न आहे पहा मित्रांनो, हा सहावीच्या विज्ञानावर आधारित प्रश्न आहे. त्यामुळे सहावी, सातवी, आठवी हे जे विज्ञान आहे ते सर्व इम्पॉर्टंट असणारे घटक आहेत. जर निळा लिटमस पेपर घेतला आपण आणि तो जर अम्लारी धर्म पदार्थात किंवा द्रावणात जर बुडवला तर त्याच्या रंगामध्ये काय बदल होईल? लक्षात ठेवायचे, तो जो रंग आहे तो जशास तसा निळाच राहील. कारण काही काही द्रावण असतात पहा अम्लारी धर्म आणि वेगवेगळे, त्यामध्ये जर लिटमस पेपर बुडवला त्याच्या कलरमध्ये थोडासा चेंज होतो, पण निळा लिटमस जर अम्लारी धर्म द्रावणात बुडवला तर तो निळाच राहतो, म्हणजेच त्यामध्ये कसलाही प्रकारचा बदल होत नाही. जर लाल लिटमस बुडवला तर तो देखील निळाच होईल. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 5 आहे, मानवी रक्ताचा सामू. पहा या ठिकाणी शुद्ध मराठी आहे, सामू म्हणजे pH, तर मानवी रक्ताचा pH dash इतका असतो. प्रश्न हा महत्त्वाचा आहे आणि सामू हा शब्द आपल्याला दिला जातो जास्त करून, पण तो असतो पहा त्याला म्हणतो आपण pH. तर मानवी रक्ताचा जो pH आहे तर यांच्या हिशोबानं तो जो आहे तो आहे पर्याय क्रमांक 1 7.4. पहा 7.4 pH हा जो आहे हा मानवी रक्ताचा असतो. लक्षात ठेवायचं, साधारण किती असतो 7.35 ते 7.45, म्हणजेच तो जो आहे तो अल्कली असतो. लक्षात ठेवायचं 7.35 ते 7.45 याच्या दरम्यान असतो ब्लडचा आपल्या pH. आणि यामध्ये पहा जवळपास दिलेला आहे म्हणून हा जो ऑप्शन आहे हा त्या ठिकाणी आपण घेत आहोत. पर्याय क्रमांक 1 आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न सहावा आहे, खालीलपैकी कोणता अधातू विजेचा उत्तम सुवाहक आहे? यामध्ये आपल्याला प्रश्न समजून घ्यायच्या आधी दोन गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. तर पहिलं म्हणजे काय, तर आपल्याला सुवाहक म्हणजे काय, पहा सुवाहक आणि दुर्वाहक. सुवाहक म्हणजे काय, तर ज्याच्या थ्रू वीज जी आहे ती इझिली वाहू शकते, म्हणजे फ्लो होऊ शकते. आणि दुर्वाहक म्हणजे काय, तर त्याच्यातून जी वीज आहे ती वाहू शकत नाही. तर या ठिकाणी काय आहे, कोणता अधातू असा आहे की तो वीज वाहण्यासाठी म्हणजे त्या विजेचा उत्तम सुवाहक आहे. तर या प्रश्नाचं उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक 4, जो ग्रॅफाईट आहे ना तो ग्राफाईट असतो पहा विजेचा उत्तम सुवाहक. पर्याय क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. पहा, अधातू हे विद्युत वहन करीत नाहीत, परंतु ग्राफाईट हा जो आहे हा त्याला एक अपवाद आहे आणि ग्राफाईट हा अधातू विजेचं एक उत्तम सुवाहक मानला जातो. ऑप्शन क्रमांक 4 आपलं उत्तर होईल. प्रश्न 7वा आहे, मीठ, सोडा, चुनखडी हे पदार्थ खालीलपैकी कोणत्या प्रकारची संयुग आहेत? पहा, या ठिकाणी आपल्याला 3 पदार्थ दिले आहेत, त्यामध्ये मीठ आहे, सोडा आहे आणि चुनखडी आहे. हे कोणत्या प्रकारचे संयुग आहेत? या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पर्याय क्रमांक 2, तर असेंद्रिय संयुगे आहेत. पहा, मीठ, सोडा आणि चुनखडी. तर पहा, खनिजांपासून मिळणारी जी संयुग असतात ती असेंद्रिय किंवा अजैविक संयुग त्याला असं म्हटलं जातं. याचं उदाहरण जर पाहायचं झालं तर सोडा आहे, मीठ आहे आणि चुनखडी आहे. पर्याय 2 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 8वा आहे, जलद्वेष हे कोणत्या रोगाचे महत्त्वाचे लक्षण आहे? पहा, जलद्वेष म्हणजे एक प्रकारे काय तर लक्षात ठेवा, जलद्वेष म्हणजे काय तर पाण्याची भीती असणे. हे जे आहे हे कोणत्या रोगाचं लक्षण आहे? आणि मित्रांनो, हा जो प्रश्न आहे हा आतापर्यंत आपल्याला आरोग्य भरतीमध्ये सुद्धा विचारण्यात आलेला आहे आणि पोलीस भरतीमध्ये सुद्धा विचारण्यात आलेला आहे. आपण जी प्रश्नपत्रिका सध्या पाहत आहोत ती मीरा भाईंदर पोलीस शिपाई 2023 मधली पाहत आहोत. तर पहा, जलद्वेष हा जो आहे हा रेबीज म्हणजेच पर्याय क्रमांक 3, तर रेबीज या रोगाचं महत्त्वाचं एक लक्षण आहे. पर्याय 3 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. याचे महत्त्वाचे पॉईंट्स मित्रांनो नोट करून घेऊ शकता. पहा, जलद्वेष हे रेबीज या रोगाचं लक्षण आहे आणि त्याचा विषाणू आहे पहा HABDO, म्हणजेच काय तर हॅब्डो व्हायरस हा जो आहे हा त्याचा विषाणू आहे. यामध्ये पहा, कुत्रा, ससा, माकड यासारखे रेबीज झालेले सस्तन प्राणी चावल्यामुळे रेबीज जो आजार आहे तो होत असतो आणि याचा जो प्रादुर्भाव पडतो तो मध्यवर्ती चेतासंस्थेवरती पडतो. आपल्याला आरोग्य विभागामध्ये एक वेळा असा प्रश्न विचारण्यात आला होता की खालीलपैकी कोणता प्राणी चावल्यानं रेबीज आजार होतो, त्यामध्ये आपल्याला माकड हे जे आहे हे देखील ऑप्शन देण्यात आलेलं होतं. पर्याय या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 3. प्रश्न क्रमांक 9 आहे, जे दोलन तरंग प्रसरणाच्या दिशेने लंबावत असतात त्यास डॅश असं म्हटलं जातं. पहा, अजून एक वेळा आपल्याला विज्ञान या विषयावरची व्याख्या विचारण्यात आलेली आहे. मित्रांनो, कमेंट करून आपण उत्तर याचं देऊ शकता, पण या प्रश्नाचं उत्तर मी सांगतो तुम्हाला, अवतरंग हे त्याचं उत्तर होईल. पहा, व्याख्या समजून घ्या. जे दोलन तरंग प्रसारणाच्या दिशेने लंबावत जातात त्याला म्हटलं जातं पहा काय, अवतरंग. म्हणजेच त्याला काय एक प्रकार त्याचं एक्झाम्पल घ्यायचं झालं तर प्रकाश आपण त्याचं घेऊ शकतो. तर यामध्ये पहा, अनुतरंग म्हणजे काय आहे, तर दोलन तरंग प्रसरणाच्या रेषेनुसार आणि पुढे मागे होतात ते अनुतरंग असतात. त्यालाच काय, त्याचं उदाहरण म्हणजेच पहा ध्वनी. पर्याय 2 अवतरंग म्हणजे काय हे आपल्याला समजून घेतलं आणि अनुतरंग म्हणजे काय देखील. प्रश्न क्रमांक 10 आहे, प्राण्यामधील सर्वात मोठा आणि जीवन संघर्षात सर्व प्रकारे यशस्वी झालेला संघ तसेच प्राण्यांची सर्वात जास्त संख्या असलेला संघ कोणता आहे?
पहा, प्रश्न थोडासा मोठा आहे आणि पोलीस भरतीमध्ये हा प्रश्न आतापर्यंत फक्त आणि फक्त एक वेळा विचारण्यात आलेला आहे. पहा, प्राण्यामधील सर्वात मोठा आणि जीवन संघर्षात सर्व प्रकारे यशस्वी झालेला संघ तसेच प्राण्यांची सर्वात जास्त संख्या असलेला संघ कोणता आहे? तर संधिपाद प्राणी संघ. पहा, संधिपाद प्राणी संघ हे आपलं योग्य उत्तर असणार आहे, पर्याय क्रमांक 1. यावरचे जर आपल्याला पॉईंट्स पाहिजे असतील तर पहा, संधिपाद प्राणी संघ म्हणजे काय? सर्वात मोठा, जीवन संघर्षात सर्व प्रकारे यशस्वी, तसेच त्यांची संख्या ही सर्वात जास्त आहे. मृदुकाय प्राणीसंघ म्हणजे काय? तर संधिपाद नंतरचा जो प्राणी आहे तो सृष्टीमधील दुसऱ्या क्रमांकाचा सर्वात मोठा प्राणीसंघ आहे. पर्याय 1 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 11वा आहे, खालीलपैकी वली पर्वत कोणता आहे? पहा, वली पर्वत आपल्याला विचारला आहे. आतापर्यंत 6 वेळा विचारण्यात आलेला हा प्रश्न आहे. वली पर्वत म्हणजे काय किंवा खालीलपैकी कोणतं पर्वत हे वली पर्वत आहे? तर याचं उत्तर काय होईल? पर्याय क्रमांक 1 जे हिमालय आहे ते आहे. पहा, वली पर्वताचा एक प्रकार किंवा एक उदाहरण आहे. लक्षात ठेवा, अर्वाचीन वली पर्वत हिमालय आहे आणि अरवली पर्वत हे प्राचीन वली पर्वत आहे. यामध्ये दोन लक्षात ठेवायचे, हिमालय कोणता आहे? अर्वाचीन वली, आणि अरवली कोणता आहे? प्राचीन वली. पर्याय 2 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 12वा आहे, पावसाळा सुरू झाला या वाक्याचा प्रयोग आपल्याला ओळखायचा आहे. पहा, पावसाळा सुरू झाला या वाक्याचा प्रयोग काय होईल? याचं योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक 3, तर अकर्मक कर्तरी प्रयोग आहे. पहा, पावसाळा सुरू झाला तर कसा आहे आपण हे समजून घेऊया. पावसाळा सुरू झाला या वाक्यामध्ये पावसाळा हा जो आहे हा एक कर्ता आहे. पहा, पावसाळा काय आहे? तर पावसाळा कर्ता आहे. वाक्यामध्ये कर्म नाही म्हणून हे जे वाक्य आहे हे अकर्मक आहे. जर कर्म असतं तर वेगळं, पण सध्या वाक्यामध्ये कर्म नाही त्यामुळे हा अकर्मक आहे. आणि कर्तरी प्रयोगात कर्त्याला प्रत्यय नसतो, म्हणजेच पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 13वा आहे, खालीलपैकी शब्दांची कोणती जात अविकारी आहे? पहा, हे जे 4 आपल्याला शब्द दिले आहेत त्यामध्ये कोणती जात अविकारी शब्दांची आहे? याचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 4, तर क्रियाविशेषण हे जे आहे ही जात अविकारी शब्दांची जात आहे. यामध्ये पहा, क्रियाविशेषण, शब्दयोगी सोबत उभयान्वयी आणि केवल प्रयोगी हे जे आहेत हे 4 अविकारी आहेत. आणि अविकारीमध्ये लिंग, वचन आणि विभक्ती त्यामुळे बदल त्यांच्यामध्ये काहीही बदल होत नसतो. पर्याय 4 आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 14 आहे, नामे व सर्वनामे यांचे वाक्यातील क्रियापदाशी किंवा इतर शब्दाशी येणारे संबंध ज्या विकारांनी दाखवले जातात त्या विकारांना डॅश असं म्हटलं जातं. पहा, प्रश्न हा महत्त्वाचा आहे. पहा, या ठिकाणी आपल्याला सरळ सरळ मराठी व्याकरण जे आहे त्यावरची एक सरळ सरळ एक व्याख्या विचारलेली आहे. तर व्याख्या आपल्याला समजावून घ्या. नामे व सर्वनामे यांच्यातील क्रियापदाशी किंवा इतर शब्दांशी येणारा जो संबंध आहे तो ज्या विकारांनी दाखवला जातो त्या विकाराला काय म्हटलं जातं? तर त्या विकाराला म्हटलं जातं, पहा मित्रांनो, पर्याय क्रमांक 4, त्याला विभक्ती असं म्हटलं जातं. हे प्रश्न थोडासा इम्पॉर्टंट प्रश्न आहे. पहा, तर लक्षात ठेवा, यामध्ये सरळ सरळ एक व्याख्या आहे, विकार म्हणजेच विभक्ती, आणि विभक्ती ही जी आहे ही नेहमी त्याच्या प्रत्ययावरून ओळखली जाते किंवा ओळखावी, हे सर्वात सोपं उदाहरण आहे. पर्याय 4 आपलं उत्तर होईल. प्रश्न 15वा आहे, मुलांनी खरे बोलावे या वाक्याचे अकरण रूप वाक्यात रूपांतर करायचं आहे. पहा प्रश्न महत्त्वाचा आहे, मुलांनी खरे बोलावे या हे जे वाक्य आहे याचं अकरण रूप वाक्यामध्ये रूपांतर करायचं आहे. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर काय असतं पहा, मुलांनी खोटे बोलू नये हे आपलं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात ठेवा, जे विधान नकारार्थी असतं त्याला तेव्हा त्याचं क्रियापदाचं जे रूप आहे ते अवकरण रूप असतं. जसं की मुलांनी खोटे बोलू नये हे झालं. आणि वाक्य अकरण रूप करताना न, ना, नये, नाही आणि नको अशा सारख्या शब्दांचा वापर केला जातो. म्हणजे यामध्ये काय केलं आहे की मुलांनी खोटे बोलू नये या ठिकाणी वाक्याचा म्हणजे हा जो नये शब्द आहे त्याचा उपयोग केला आहे. म्हणजेच पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 16 आहे, पर्यंत, विना, सक्षम, समीप डॅश ही कोणती शब्दयोगी अव्यय आहेत? पहा प्रश्न हा देखील महत्त्वाचा आहे. तर पर्यंत, विना, सक्षम आणि समीप ही जी आहेत ही कोणत्या प्रकारची शब्दयोगी अव्यय आहेत? मित्रांनो हा प्रश्न थोडासा इम्पॉर्टंट आहे. पहा मराठी व्याकरणावरच आधारित आहे आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर काय होईल तर पहा पर्याय क्रमांक 3, तर संस्कृत शब्द साधित हे शब्दयोगी अव्यय आहेत. यामध्ये सर्वात महत्त्वाचं संस्कृत शब्द साधित शब्दयोगी अव्यय कोणते कोणते आहेत? पर्वत, विना, समक्ष आणि समीप. नामसाधित कोणते आहेत पहा या ठिकाणी नामसाधित आहेत, तर यामध्ये कडे, मध्ये, प्रमाणे, पूर्वी, अंती, मुळे आणि विषय. आणि या ठिकाणी चौथं एक आहे धातू साधित, यामध्ये काय आहे तर करिता, देखील, पावेती आणि लागी. पर्याय क्रमांक 3 संस्कृत शब्द साधित जे आहेत हे आहेत पहा हे 4 दिलेले. प्रश्न क्रमांक 17वा आहे, दोन किंवा अधिक शब्द अथवा दोन किंवा अधिक वाक्य यांना जोडणाऱ्या अविकारी शब्दांना डॅश असं म्हटलं जातं. पहा या ठिकाणी परत एक वेळ आपल्याला मराठी व्याकरणावरीलच महत्त्वाची एक व्याख्या विचारण्यात आलेली आहे. दोन किंवा अधिक शब्द किंवा दोन किंवा अधिक वाक्य यांना जोडणाऱ्या अविकारी शब्दांना काय म्हटलं जातं? तर याला काय म्हटलं जातं लक्षात ठेवायचंय, उभयान्वयी अव्यय. ऑप्शन क्रमांक 2 आपलं योग्य उत्तर असणार आहे. पहा यामध्ये उभयान्वयी अव्यय जे आहे याचे उदाहरण जर घ्यायचं झालं आपल्याला, यामध्ये आणि, अथवा, पण, परंतु, म्हणून आणि म्हणजे हे जे आहेत हे त्याचे उदाहरण आहेत. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 18 आहे, विभक्तीचे मुख्य कारकार्थ किती आहेत? पहा विभक्ती जे आहे त्याचे मुख्य कारकार्थ किती असतात? आणि मित्रांनो हे जे आहेत पहा हे 7 ते 8 प्रश्न आपण सरळ सरळ जशास तसे मराठी व्याकरणाचे घेतलेले आहेत. विभक्तीचे मुख्य कारकार्थ किती आहेत याचं उत्तर काय होईल? पर्याय क्रमांक 3 तर 6 असणार आहेत. तर 6 कोणते कोणते आहेत हे आपण पाहणार आहोत. पहा किती आहेत? 6. पण कोणते? कर्ता, कर्म, करण, संप्रदान, अपदान आणि अधिकरण हे जे असे 6 आहेत तर हे अविभक्तीचे मुख्य कार्यकर्ता आहेत, कारकार्थ आहेत. ऑप्शन क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक 19 आहे, सप्तमी विभक्तीचा कारकार्थ खालीलपैकी कोणता आहे? या ठिकाणी कोणती विभक्ती दिली आहे आपल्याला? सप्तमी विभक्ती. याचा कारकार्थ आपल्याला ओळखायचा आहे आणि याचं काय उत्तर होईल? पर्याय क्रमांक 3, तर अधिकरण हा जो आहे हा सप्तमी विभक्तीचा कारकर्ता आहे. तर कसा आहे लक्षात ठेवायचं आहे आपल्याला, यामध्ये सप्तमी विभक्तीचा कारकार्थ जो आहे तो अधिकरण आहे आणि या वाक्यातील क्रिया कोठे घडली, केव्हा घडली असे शब्द सांगितले जातात. यामध्ये उदाहरण जर घ्यायचं झालं तर पहा, दररोज सकाळी मी शाळेत जातो आणि हे जे वाक्य आपण घेतलेलं आहे पहा उदाहरण म्हणून, यामध्ये सकाळी आणि शाळेत हे जे शब्द आहेत हे अनुक्रमाने क्रियेचा काळ आणि त्याचं जे स्थळ आहे ते दाखवतात. म्हणजे पहा काळ कोणता आहे? सकाळ आहे. या ठिकाणी अजून कोणता आहे दुसरा जो आहे तो शाळेत. शाळेत म्हणजे कोणता आहे? तर शाळा ही जी आहे ही स्थळ आहे आणि सकाळ ही जी आहे या ठिकाणी आपल्याला एक काळ दर्शवत आहे. म्हणजेच अधिकरण हे आपलं योग्य उत्तर होईल, ऑप्शन क्रमांक 3. प्रश्न क्रमांक 20 आहे, AU small finance bank. पहा AU small finance bank याची स्थापना कोणत्या वर्षी झालेली आहे? हा प्रश्न आपल्याला TCS पॅटर्नमध्ये सुद्धा तलाठी भरतीला विचारण्यात आलेला आहे 2023च्या, त्यामुळे हा प्रश्न मित्रांनो महत्त्वाचा प्रश्न आहे. AU small finance bank ही जी आहे याची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली आहे? तर याचं योग्य उत्तर होईल पर्याय क्रमांक 3, 1996 म्हणजेच 1996. 1996 या वर्षी AU small finance bank जी आहे त्याची स्थापना करण्यात आलेली आहे. यावरती अजून एक तुम्हाला मित्रांनो मी बोनस प्रश्न सांगतो आहे. पहा यावर अजून एक प्रश्न आपल्याला बँकेवरती विचारला येतो, RBI reserve bank of India याची स्थापना कधीची आहे? तर वर्ष आहे पहा तिचं 1935 आणि हा प्रश्न भरपूर वेळा विचारण्यात आलेला आहे, थोडासा इम्पॉर्टंट असा हा प्रश्न आहे. प्रश्न क्रमांक 21 आहे, पेरू, साबुदाणा, पाव हे शब्द कोणत्या भाषेतून आलेले आहेत? पहा प्रश्न हा देखील महत्त्वाचा आहे. शब्द कोणत्या भाषेतून कोणत्या भाषेत आलेत असा देखील आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. यामध्ये 3 शब्द दिलेले आहेत, पेरू आहे, साबुदाणा आहे आणि पाव आहे. हे जे शब्द आहेत हे कोणत्या भाषेतून आलेले आहेत? हे शब्द आलेले आहेत पहा पर्याय क्रमांक 4, तर पोर्तुगीज या भाषेतून आलेले हे शब्द आहेत. मित्रांनो तुम्हाला सरळ सरळ समोर या ठिकाणी जे स्पष्टीकरण दिलेलं आहे त्यामध्ये आपल्याला उत्तर दिसत आहे, पण तरीही तुम्ही स्वतः उत्तर देण्याचा प्रयत्न करायचा आहे, म्हणजे त्याच ठिकाणी आपलं रिव्हिजन देखील होऊन जाईल आणि मॉक टेस्ट कशी असते ते देखील होऊन जाईल. प्रश्न क्रमांक 22 आहे, महाराष्ट्रातील जिल्हा परिषद सोबतच पंचायत समितीची स्थापना केव्हा करण्यात आलेली आहे? प्रश्न सरळ आहे, महाराष्ट्रातील जिल्हा परिषद आणि पंचायत समिती याची स्थापना केव्हा करण्यात आलेली आहे? मित्रांनो हा जो प्रश्न आहे हा झेडपी भरतीसाठी भरपूर वेळा विचारण्यात आलेला आहे, पण नुकतंच पहा TCS आणि IBPS जे आहे हे दोन पॅटर्न सध्या महाराष्ट्रामध्ये म्हणजेच एक प्रकारे आपण स्पर्धा परीक्षेमध्ये सुरू झालेले आहेत. त्यामुळे अशा सोप्या लेवलचे जे प्रश्न आहेत हे फक्त आता पोलीस भरतीमध्ये आपल्याला दिसून येतील. तर लक्षात ठेवा, महाराष्ट्रातील जिल्हा परिषद आणि पंचायत समिती यांची जी स्थापना आहे ती करण्यात आलेली आहे 1 मे 1962 रोजी. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे.
प्रश्न क्रमांक 23 आहे, a brief story of a time. पहा, a brief story of time हे पुस्तक खालीलपैकी कोणी लिहिलेलं आहे? हे पुस्तक आत्तापर्यंत सर्वात महत्त्वाचं पुस्तक ठरलेलं आहे, कारण हे जे पुस्तक आहे हे काही दिवस वर्ल्डमध्ये बेस्ट सेलर पुस्तक म्हणून होतं. पहा, a brief story of time हे जे पुस्तक आहे हे आहे पहा स्टीफन हॉकिन्स यांचं. पर्याय क्रमांक 4 आपलं योग्य उत्तर होईल. आणि स्टीफन हॉकिंग हे जे आहेत हे खूप मोठे शास्त्रज्ञ होते. पहा, त्यांचा मृत्यू जो आहे तो नुकताच झालेला आहे. पर्याय क्रमांक 4 आपलं योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 24 आहे, महाराष्ट्राचे सध्याचे महाधिवक्ता म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? पहा, महाराष्ट्र राज्याचे सध्याचे महाधिवक्ता म्हणून कोण आहेत? या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल पर्याय क्रमांक 1, तर बीरेंद्र सराफ हे जे आहेत हे सध्या महाधिवक्ता म्हणून काम करत आहेत. लक्षात ठेवा, सध्याचे महाधिवक्ता बीरेंद्र सराफ. आणि संविधानातील कलम 165 नुसार महाधिवक्त्याची नियुक्ती जी आहे ती राज्यपाल करतात. यावरती पहा अजून एक प्रश्न आपल्याला तयार झाला की महाधिवक्ता जो असतो त्याची नियुक्ती कोण करतं? तो जो राज्यपाल आहे, राज्यपाल करत असतो पहा महाधिवक्त्याची हे काय म्हणतात त्याला आपण एक प्रकारे नियुक्ती. तर राज्यपालावर अजून एक प्रश्न बनतो की सध्याचे राज्यपाल कोण आहेत? तर रमेश बैस हे जे आहेत हे सध्या आपल्या महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल आहेत. तसेच उच्च न्यायालयाचा न्यायाधीश म्हणून नियुक्त होण्याची पात्रता देखील असते. पर्याय 1 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल, बीरेंद्र सराफ सध्याचे महाधिवक्ता आहेत. प्रश्न क्रमांक 25 आहे, मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालयाची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आलेली आहे? मित्रांनो, हा जो प्रश्न आहे हा त्या ठिकाणी ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरला त्या प्रत्येक विद्यार्थ्याला हा प्रश्न माहीत पाहिजे. मीरा भाईंदर आणि वसई विरार हे जे पोलीस आयुक्तालय आहे यांची स्थापना कधी करण्यात आलेली आहे? प्रश्न इम्पॉर्टंट आहे आणि याचं उत्तर आहे पहा 1 ऑक्टोबर 2020 या दिवशी त्याची स्थापना करण्यात आलेली आहे. लक्षात ठेवायचे 1 ऑक्टोबर 2020. आणि आयुक्त कोण होते? मधुकर पांडे. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. तर मित्रांनो, हे होते पहा महत्त्वाचे 25 प्रश्न. या 25 प्रश्नापैकी किती प्रश्नाचे उत्तर देता आले हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला आपल्या लाईक करा, मित्रामध्ये व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या marathi naukri या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच मित्रांनो, अशा प्रत्येक व्हिडिओची PDF आपल्याला आपण फ्रीमध्ये देत आहोत, ती जर मिळवायची असेल तर marathi naukri या नावाने आपलं टेलिग्राम चॅनल आहे, त्याला आपण जाऊन जॉईन करायचं आहे. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. सोबतच मित्रांनो, marathinaukri.in या नावाने आपली वेबसाईट देखील आहे, त्याचीही लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. त्या ठिकाणी जाऊन आपण एक वेळा वेबसाईटला देखील व्हिजिट करा, त्यावरती देखील आपण महत्त्वाचे पोस्ट टाकत असतो. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.